छापा मारला.
उडवू दे आधी.
इकडे इकडे इकडे.
छापा छापा टॉच विन.
एक मिनिट हा. एक मिनिट एक मिनिट थांबा. इकडे बघा सगळे, इकडे इकडे इकडे.
आणि हा पहिला बॉल उचलण्याचा प्रयत्न केला, काहीच चुकलेत, हुकलेत, अंदाज आलेला नाहीये. बघूया काय करताय. दुसरा ओव्हर, दुसरा बॉल पहिल्या ओव्हरचा आणि हा शॉट गेलेला आहे सीमा लेखीच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न. धावताय धावतायत, हातामध्ये बॉल येत नाहीये, काहीचा अंदाज चुकतोय आणि ह्या धावून काढलेल्या आहेत चार धावा. आणि हा कडक शॉट, सिक्सर. ये है शिवबा का छावा. मिळाल्या सहा धावा. महादेव धामणे एकदम जबरदस्त व्हाईट बॉल. अंपायरचा हात समांतर आणि धावसंख्या अवांतर. एकूण धावसंख्या अकरा. बॉल किती आले? तीन बॉल अकरा. आणि ही कॅच होते का बघूया. ओ नो, कॅच सुटलेले आहे. पेंट्या दादांना अंदाज आलेला नाही, कदाचित सूर्य सूर्याच्या प्रकाशामुळे त्यांना अंदाज आलेला नाही. कॅच सुटलेली आहे. महेश दादा बघूया, वन टू गो. शेवटचा बॉल राज हरवडे यांचा आणि हा शॉट. ओ हो हो हो, प्रफुल्ल ताते यांची अचूक उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती पंधरा, बिनबाद पंधरा. अतिशय उत्कृष्ट अशी या ठिकाणी फलंदाजी पाहायला मिळते महेश आणि महादेव यांच्याकडून. सामन्यासाठी यानंतर दुसरे गोलंदाज राज रवींद्र खळे. नो बॉल पहिलाच पडलेला आहे. बॉल जातोय ढेंगा तुझ्या मधून. पांडुरंग दवंडे यांची अतिशय उत्कृष्ट फिल्डिंग.
एवढे नका नियम, एवढे नियम नको नको नको. एक रन एक बॉल. शॉट, ये है छक्का. सहा धावा डायरेक्ट बांधावरती छक्का आहे, छक्का बांधावरती छक्का आहे. छक्का छक्का. दोन बॉल. रवींद्र खळे यांना यांचा सामना करताना महादेव धामणे. पुन्हा एकदा शॉट आणि हा गेलाय सीमा रेषा पार. ये है शुभा का छावा, मिळाला चार धावा. क्या बात है, क्या बात है. रामभक्त यांची गोलंदाजी काहीतरी चाचपडताना दिसते त्यांना, बरोबर गचाळ अशी ही गोलंदाजी. अतिशय असा समर्पक सामना त्यांनी केलेला आहे चिरंजीवी यांनी. आणि कॅच होत होती पण गचाळ असं क्षेत्र. महेश दवंडे बघूया पहिला गोलंदाज, पहिला ए फुलटॉस, कट लागली. ओ <laughs> ओ क्या बात है. दोन रन. वा, पुन्हा उचललेला आहे, बघूया. अरे कॅच, सुरेश खळे यांचा अप्रतिम झेल या ठिकाणी. महेश दवंडे यांना बाद केलेला आहे त्यांनी. अप्रतिम झेल, सुरेश खळे यांचा अप्रतिम झेल, आउट केलेला आहे, गडी बाद झालेला आहे. त्यानंतर चिरंजीवी संघाकडून उतरतायत ते संतोष खळे, बघूया. पुन्हा आलेत महादेव धामणे, बघूया आपल्या संघासाठी काय करतात. नो बॉल आणि हा उचललेला आहे. शांताराम दवंडे खाली आहेत. किती धावा करतायत बघूया धावून. No ball.
बाईची रन नाही आहे, बॅटला बॉल नाही लागलेला आहे. गोलंदाजी करण्यामागे कुठेतरी नो नो बॉल, कदाचित पिच चा अंदाज आलेला नाहीये. स्वतः कर्णधार चाचपडत आहेत. पुन्हा नो बॉल, बॉल गेलाय सीमेरेषेच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करला, लेकिन फिल्डिंग त्या दिवशी तिकडे उत्कृष्ट अशी राजेश बेर्डे यांची फिल्डिंग. धावसंख्या गेलेली आहे चौपन्न वरती. अजून बॉल आहेत दोन, सहा बॉल आहे, अजून एकही बॉल झालेला नाहीये. शॉट मारलाय, गेला आहे छक्का. एक नंबर फलंदाजी या ठिकाणी महादेव धामणे यांच्या बॅटमधून हा खणखणीत षटकार, एक नंबर. रामभक्त टीम या ठिकाणी थोडीशी निराशाजनक दिसताना दिसत आहे. कुठेही चैतन्यपूर्ण वातावरण नाही आहे. पुन्हा एक शॉट, बघूया चौका मिळतोय का, परंतु रवींद्र खळे यांनी बॉल अडवलेला आहे डायरेक्ट आणि या ठिकाणी डायरेक्ट हिट आणि संतोष खळे आउट. संतोष खळे आउट झाले, रनआउट झालेले आहे. त्यापुढील चिरंजीवी संघाकडून नेक्स्ट बॅट्समन एकच रन. ओ पुन्हा एकदा छक्का. क्या बात है, क्या बात है.
यांच्या वैयक्तिक धावा आम्ही लवकरच तुम्हाला जाहीर करतो. महादेव धामणे अतिशय उत्कृष्ट फलंदाजीचं. एक मिनिट झाला. महादेव धामणे यांचे वैयक्तिक चौपन्न धावा झालेले आहेत. जोरदार टाळ्या. हाफ सेंचुरी पहिल्या मॅच मध्ये पहिला फलंदाज चौपन्न रन, धुवाधार फलंदाजी आणि पुन्हा एकदा षटकार. क्या बात है. महादेव धामणे यांनी यांना घाम फोडलेला आहे, सगळं घाम फुटलेला आहे रामभक्त टीमचा. काहीशी निराशाजनक गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा उचललेला आहे, पुन्हा षटकार, सलग दुसरा षटकार महादेव धामणे यांच्याकडून. क्या बात है महादेव धामणे. लास्ट बॉल बघूया आता सलग षटकार मारतायत का. जर ह्या बॉलवरती ते षटकार मारतायत तर त्यांना दहा रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, पण हुकलेलं आहे दहा रुपयाचं बक्षीस. वा वा क्या बात आहे. बघूया हे त्यांचं डोंगरा एवढं हे. आणि हा पहिला षट महेश दवंडे यांची उत्कृष्ट फिल्डिंग त्या ठिकाणी. गोलंदाजी करतायत महादेव धामणे. पहिला बॉल दोन रन. फलंदाजी करतायत रामभक्त टीमचे रवींद्र खळे. बघूया या ठिकाणी षटकार आणि चौकारांची गरज आहे. एकरून दुकरून काम होणार नाही. पुन्हा पुन्हा महेश दवंडे यांच्याकडे गेला. दोन रन. रवींद्र खळे यांची दुहेरी फलंदाजी, दोन दोन धावसंख्या उभारून संघाला बॉल फिरवलाय, परंतु गेलाय वनडीसाठी एक रन डिक्लेअर. पंचाकडून इशारा. रवींद्र खळे बघूया एक दोन या ठिकाणी काही होणार नाहीये. तुमच्या संघाला ब्याऐंशी धावांचा पाठलाग करायचा आहे, आपल्याला ही चषक जिंकायचं आहे. एक दोन काही होणार नाही. या ठिकाणी महादेव धामणे यांसारखं षटकार आणि चौकार मारून तुम्हाला हे मैदान गाजवावंच लागेल, नाहीतर तुम्हाला अपयश हे निश्चितच. पुन्हा महादेव धामणे यांचा सामना करतील रवींद्र खळे. पुन्हा बॅट केलेले आहे महेश दवंडे यांच्याकडे दोन रनसाठी. दोन बॉल बाकी राहिलेले आहेत. रवींद्र खळे उचललेला आहे पुन्हा.
आणि चार. ये है शिवबा का छावा. मिळालाय चार धावा. रवींद्र खळे यांच्या बॅटमधून हा खणखणीत चौकार. One to go, one to go. शेवटचा बॉल रवींद्र खळे यांसाठी. धाव संख्या झालेली आहे अकरा. नो बॉलचा इशारा. हा बॅट्समॅन राजेश बेर्डे बघूया संघासाठी काय करतायत, परंतु काही नाही, बनाट्या फिरवलेले आहेत. यानंतर एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे, चकवलेला आहे, गंडवलेला आहे. रवींद्र खळे काही करू शकले नाहीत. दुसरा बॉल पुन्हा सेम बॉल पुन्हा गंडवलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी, क्षेत्ररक्षण, क्या बात आहे. पायाला लागलेला आहे. अतिशय अचूक असा मारताना यॉर्कर हा बॉल पायामध्ये, क्या बात आहे. कीपर आहेत रामचंद्र खळे. नो बॉलचा इशारा, कॅच घेतलेली आहे. कॅच
बोला. हां.
कॅच सुटलेली आहे, पण नो बॉल होता, काही हरकत नाही. बॅट कुठेतरी लागत नाहीये. षटकार मारण्याचा प्रयत्न होतोय परंतु लागत नाही आणि हा उत्तुंग असा कॅच आउट. रवींद्र खळे
हॅलो. हॅलो.
आउट झालेले आहेत. या ठिकाणी महादेव धामणे यांनी अचूक असा त्यांचा झेल टिपलेला आहे.
हो.
त्यानंतर आलेले आहेत राज हरावटे. बघूया रामभक्त टीमसाठी काय करतात. भयंकर मोठ्या डोंगरा एवढा धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. राजेश बेर्डे आपल्या टीमसाठी काय करतात बघूया. आलेला आहे फुल टॉस बॉल, पुन्हा Mahadev Dhamane running between the wicket, direct hit होता परंतु स्टंपला हात लागलेला आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांशी वाद संघ बाद. धावून दोन. राजेश बेर्डे यांना काहीतरी वेगळं करावं लागेल, मोठे शॉट खेळावे लागतील, त्याशिवाय तुम्हाला या संघाचा या विजय हा नक्की नाही सुद्धा. षटकेबाजी करावी लागेल, चौकार खेचावे लागतील. एकोर दिकोर करून काही होणार नाहीये. ओव्हरची समाप्ती. दोन ओव्हर यशस्वी ओव्हर टाकलेली आहे संतोष खळे यांनी. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे.
किती झाल्या धावसंख्या? धावसंख्या दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर एकोणीस आणि कॅच, क्या बात आहे. दशरथ दवंडे आणि झेल टिपण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बॉल वरून अंदाज आलेला नाही आणि चौकार पंचांचा इशारा. चौका छक्क्याची गरज असताना दोन ओव्हर फक्त बारा बॉल बाकी, अकरा बॉल बाकी आहेत आणि हा संघ पुन्हा एकदा उचललेला आहे. महेश दवंडे खाली, परंतु कॅच सोडले नाही. सुनील अवेरे गोलंदाजी करताना गुगली गोलंदाजी, क्या बात आहे. पुन्हा मारलेला आहे चार रन, चार रन, चार रन, चार रन गेलाय. उत्कृष्ट फिल्डिंग, चार रन नाही आहेत. क्या बात आहे. तीन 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 तीन, एक मिनिट, किती धावून काढ्या? चार. सुनील अवेरे गोलंदाजी करताना बनाटी फिरवलेला आहे. व्हाईट बॉल, बॉल व्हाईट बॉलचा इशारा चिरंजीवी संघाकडून अतिशय वा फुल टॉस आणि हा चौक छक्का. अशा छक्कांची आता गरज आहे, कारण सामना तुम्हाला जिंकायचा आहे. रामभक्त रामभक्त तुम्हाला जर ह्या स्पर्धेमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला छक्का आणि चौक्यांची गरजच आहे. अजून मागे खेळणारे भरपूर खेळाडू आहेत, तुम्हाला छक्के चौके मारावे लागतील, विकेट पाडावी लागेल. नो बॉल, नो बॉलला सुद्धा तुम्ही छक्का मारू शकता. नो बॉलला छक्के मारू शकता तुम्ही, कॅच आउट होऊ होऊ शकत नाही. पुन्हा सुनील अवेरे फुल टॉस आणि कॅच होत आहे का बघूया. कमलाकर बेर्डे कुणाची वाट बघतायत? कदाचित त्यांना क्या बात आहे, अंदाज आल्या दिसत नाहीये. कुठल्या तरी वेगळ्या ग्राउंड वरती उभे आहेत असं त्यांना अंदाज आलेला आहे. कमलाकर बेर्डे, क्या बात आहे. Forty one white ball, क्या बात आहे. खूप मोठी धावसंख्या उभारी करावी लागेल.
लास्ट बॉल, सुनील अवेरे यांची गोलंदाजी भेदक, सामना करतायत राजेश बेर्डे. पुन्हा अरे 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 क्या बात है, वेल किपिंग रामचंद्र खळे, काहीसा तोल गेला. ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या बेचाळीस. तो हा चौका गेलाय ढेंगातून बॉल सीमारेषा पलीकडे, चार रन. राजूभाई यांच्या बॅटतून निघाला चौकार. क्या बात है, शेताचा अनुभव राज हरावडे स्टेडियम मध्ये. क्या बात है, हरावडे स्टेडियम मध्ये चाललेला हा रंगतदार सामना खुद्द हरावडे. पाच पाच बॉल छत्तीस रन. क्या बात है, परत चौक्याच्या दिशेने. क्या बात है, दशरथ दवंडे यांची अतिशय उत्कृष्ट अशी फिल्डिंग. क्या बात है, दोन रन धावून दोन रन वाचवले आपल्या संघासाठी. अतिशय उत्कृष्ट अशी फिल्डिंग दशरथ दवंडे यांची. ओ क्या बात है, क्या बात है, आपली प्रकृती सांभाळा, पाणी द्या, डायरेक्ट हिट आहे, कृपया पाणी द्या लगेच. युवक चार रन. रामभक्त टीम तुम्ही कृपया मागे व्हा, कृपया मागे व्हा, कृपया. संघाने आतमध्ये उचललेला आहे. ओव्हरच्या समाप्तीनंतर.